राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा दहा नोव्हेंबरपूर्वी जाहीर होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने गुरुवार दिनांक तीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्तांची बैठक बोलावली. अधिकाऱ्यांच्या तयारीचा आढावा घेऊन पुढील दहा दिवसात निवडणुकीचा पहिला टप्पा जाहीर केला जाईल, असे निवडणूक आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे एकतीस पंचायत समित्यांचा पहिला टप्पा होईल. त्याचबरोबर दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांचीही निवडणूक घेता येईल का, यावर या बैठकीत चर्चा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात एकोणतीस महापालिकांची निवडणूक होणार आहे हे निश्चित आहे. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांसमवेत होणाऱ्या बैठकीत प्रत्येक जिल्ह्यातील उपलब्ध मनुष्यबळ व ई व्ही एम आणि मतदार याद्यांवरील हरकती व त्यावरील तोडगा अशा प्रमुख बाबींचा आढावा घेतला जाणार आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेता येईल हे निश्चित होणार आहे. दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोग देशातील बारा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदार याद्यांचे विशेष सखोल पुनरीक्षण अर्थात एस I R करणार आहे. ही कार्यवाही चार नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत चालेल, पण त्यात महाराष्ट्र राज्याचा समावेश नसल्याने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेत होतील असे देखील राज्य निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान राज्यातील चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींसाठी पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी मतदार झाले होते. या ग्रामपंचायतीचा निकाल अठरा जानेवारीला जाहीर झाला होता. त्यात सोलापूर जिल्ह्यातील सहाशे अठ्ठावन्न ग्रामपंचायती आहेत. त्या ग्रामपंचायतींची मुदत जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये संपणार आहे. नव्या निर्णयानुसार आता जनतेतून सरपंच निवडला जाईल व ग्रामपंचायत निवडणुकीचा मोठा टप्पा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होईल. तत्पूर्वी जिल्हा परिषदा, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिकांच्या निवडणुका होणे अपेक्षित आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, बिजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.